अंगावर शहारे आणणारी घरफोड्यांची मालिका उघडकीस, 14 गुन्ह्यांचा पर्दाफाश, आरोपीकडून 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. धाराशिव जिल्ह्यात गेल्या काही काळात घरफोड्यांचे सत्र सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. अखेर या घरफोड्यांचा छडा लावत स्थानिक गुन्हे शाखेने 14 घरफोडीच्या गुन्ह्यांतील आरोपीस अटक करत तब्बल 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 18 जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार हे त्यांच्या पथकासह पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लोहरा पोलीस ठाण्यातील गुन्हा नंबर 12/2025 कलम 391 4 305 अ अन्वये धर्मेंद्र उर्फ काळ्या विलास भोसले, वय 23, राहणार शिंदगाव, तालुका तुळजापूर, सध्या राहणार जेवळी, तालुका लोहारा, हा संशयित आरोपी धाराशिव शहरात फिरत आहे. त्यानुसार पथकाने तातडीने कारवाई करत आरोपीस ताब्यात घेतले. चौकशीत त्याने धाराशिव जिल्ह्यातील मुरुम, लोहारा, नळदुर्ग, तुळजापूर हद्दीत घरफोड्या केल्याची कबुली दिली. पोलीस अभिलेख तपासून पाहता त्याच्यावर 14 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले. त्याने चोरी केलेले दागिने एका सोनारास पत्नीचे दागिने म्हणून विकल्याचे सांगितले. सोनाराकडून 70 ग्रॅम सोनं किंमत रुपये 6,30,000 जप्त करण्यात आले. तसेच आरोपीने हे गुन्हे साथीदारांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस वैद्यकीय तपासणीनंतर लोहरा पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आले आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्जतपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, पोलीस हम शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काजी, फरहान पठाण, म पोह शैला टेळे, पो ना अशोक ढगारे, चालक पो अंग नितीन भोसले, रत्नदीप डोंगरे यांच्या पथकाने बजावली.